लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर शहरातील एच एल हॉस्पिटल ते भाजी मार्केट लगत असलेल्या उडान गार्डन येथे असलेल्या चंदनाच्या झाडाची चोरी झालेली आहे. करवतीने चंदनाचं झाड तोडणाऱ्या तिघांपैकी एका संशयिताला पकडण्यात यश आलेलं आहे. एच एल कंपनीच्या सुरक्षा रक्षकाच्या पथकानं आरोपींना पकडून दिलेलं असून दोन आरोपी यात पळून जाण्यात यशस्वी झालेले आहे. या आरोपींना ओझर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील जाकीर खान अहमद रहमान खान याला चंदन चोरत असताना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. दरम्यान फरार झालेल्या दोघा सह आरोपींचा ओझर पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. ओझर पोलीस आता या घटनेचा पुढील तपास करत आहे. अझर कादरी, nashik news, Ozar.